लगभग चालू आहे शिंग करायची. खास करून आपल्या बावधन बगड्यासाठी श्री कैलासवासी श्री माधोबाईजी भोसले यांचे चिरंजीव श्री मदन आप्पा भोसले, राहणार बावधन, यांना हा अ, ह्या वर्षी बावधन यात्रेसाठी खास स्पेशल हा खोंड घेतलेला आहे. कर्नाटक कर्नाटकमधून ही विक्रमी खरेदी झालेली ह्या वर्षी बावधनमधील. तर आज पुसेगाव चॅम्पियन होण्यासाठी किंवा पुसेगाव अ, खास करून अ, आप्पा बोलले होते की मी प्रदर्शनाला घेऊन जाणार आहे जिथं असेल तिथं. तर ह्या वेळेस पहिल्यांदाच ते आलेत आणि बघू आता शिंग करायचे चालले, काय नियोजन असणार आहे ते आज आपण पाहणार आहे. आणि शिंग करायचे चाललेत, आत्ताच आलेत ते आणि चांगल्या पद्धती शिंग आखीव रेखीव अशा पद्धतीने करायचे चाललेत.